नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? चला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे की माझा लाडका भाऊची योजना आलेली आहे मित्रांनो, त्याच्यासाठी जी आर पण आलं होतं पाठीमागं दोन तीन दिवस अगोदर, आता फॉर्मला पण सुरुवात झालेली आहे. फॉर्म भरायच्या अगोदर मित्रांनो तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. ही व्हिडिओ मित्रांनो आपल्या मित्रापासून शेअर करा, कारण त्यालासुद्धा ह्या पाच दहा हजार रुपयाचा त्याला पण सुद्धा फायदा होणार आहे. मित्रांनो ह्याचा फॉर्म कसा भरायचा आहे आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही इथं दाखविणार नाही, फक्त आजच्या व्हिडिओमध्ये फॉर्म कोण कोण भरणार आहे आणि शर्ती व अटी काय काय आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हररोज प्राप्त होत राहतील. मित्रांनो माझा लाडका भाऊ म्हणजेच मित्रांनो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची माहिती, ओके, म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, ओके. आता मित्रांनो ह्याचे उद्दिष्ट काय हे सर्वात प्रथम आम्ही जाणून घेणार आहे. मित्रांनो जी आर जी मित्रांनो मी तुम्हाला ही दाखवतो मित्रांनो वाचून, ह्याच्याबद्दल तुम्हाला जर काही डाऊट येत असेल तर मला डाऊटमध्ये तुम्ही म्हणजे कमेंट्स करा, कमेंटचा मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल, ओके. आता उद्दिष्ट काय योजना योजनेचे, उमेदवारांना उद्योजकाकडे प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षम करणे, ओके, ही झाले उद्दिष्ट. आता आर्थिक तरतूद काय मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता पाच हजार पाचशे कोटी निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आपली जी महाराष्ट्राची सरकार आहे मित्रांनो ह्याच्याकडून पाच हजार पाचशे कोटीचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे, ओके. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप काय, ओके. आता मित्रांनो ही जी तुम्हाला स्वरूप दिसते मित्रांनो, उद्योजकांना त्यांच्या उद्योजकासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षणाद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल, ओके. आता ही तर लक्षात आलेलं असेल मित्रांनो तुम्हाला की हे जे उद्दिष्ट काय आहे, ओके. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता अंमलबजावणी संस्था, ह्याच्यावर अंमलबजावणी संस्था कोण कोण करणार आहे, कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालय महाराष्ट्र राज्य ही मित्रांनो ह्याच्यावर काम करणार आहे, ओके. आता मित्रांनो अंमलबजावणी तर झालं, आता योजनेचे ठळक वैशिष्ट्य काय आहे मित्रांनो. आता ठळक वैशिष्ट्य म्हणजे काय, बारावी म्हणजे कोण कोण या योजनेसाठी लाभ घेऊ शकतो मित्रांनो, बारावी विद्यार्थी, I T आयचा विद्यार्थी, पदविका विद्यार्थी, पदवी व पदवीयुक्त शैक्षणिक पात्रधारक केलेल्या रोजगार इच्छुक उमेदवारांना H T T P S, okay. आता ही मित्रांनो रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करू शकतील, ओके. आता दुसरा मुद्दा मित्रांनो, विविध क्षेत्रातील मोठे प्रकल्प, उद्योजक, स्टार्टअप, विविध आस्थापना इत्यादी यांना आवश्यक असलेले मनुष्यबळाची मागणी टिंबटिंब म्हणजे मित्रांनो रोजगार डॉट महास्वयं डॉट जी ओ व्ही dot या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी नोंदविता येणार आहे, ओके. सुमारे दहा लाख कार्य प्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. आता मित्रांनो तुम्हाला सांगतो मित्रांनो की ही जी योजना आहे मित्रांनो फक्त बारावी I T I पदवीधर ह्या विद्यार्थ्यांसाठी आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो वयाची सुद्धा अट आहे, त्याच्यामध्ये अठरा ते पस्तीस वयोगटातील व्यक्तीच लाडका भाऊ योजनेसाठी ही स्कीमचा लाभ घेऊ शकतो. ओके, आता सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने असेल. या कालावधीसाठी उमेदवारांना शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. आता ही खूप महत्त्वाचा विषय मुद्दा आहे मित्रांनो की तुम्हाला ladka bhau yojana जी आहे मित्रांनो, आता तुम्ही ह्याला कंपेअर कोणासोबत करणार, लाडकी बहीण योजना, तसं बिलकुल बी नाही मित्रांनो. लाडकी बहीण योजना ही वेगळी योजना आहे आणि ladka bhau yojana ही वेगळी योजना आहे. लाडक्या बहिणीमध्ये मित्रांनो तुम्हाला एकवीस ते पासष्ट वयो वयोगटातील महिला ह्या योजनेसाठी लाभ घेऊ शकते. पण हे जे लाडका भाऊमध्ये मित्रांनो फक्त बारावी I T I पदवीधर व पदवीक पदयुक्त म्हणजे पदवीधर विद्यार्थ्यापासूनच ही ह्याचा लाभ घेऊ शकतो. तोही किती महिन्यासाठी, फक्त सहा महिन्या सहा महिन्यासाठी. ही महत्त्वपूर्ण विषय आहे मित्रांनो, ही लक्षात ठेवा अगोदर. सरसकट कोणालाच फॉर्म नाही, कुणी कसंही कुणालाही माहिती द्यायला लागलं, लाडका भाऊ आली लाडकी भाऊने आली, ह्याच्यासाठी मित्रांनो लक्षपूर्वक ही जी आर वाचा आणि आम्ही ही जी आर डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे, तुम्ही ही डिस्क्रिप्शनमध्ये डाउनलोड करून सुद्धा तुम्ही बघू शकतात. ओके, तुम्हाला जर आताच व्हिडिओमध्ये समजलं नसेल तर तरी मी खूप चांगलं समजण्याचा प्रयत्न करायला लागलो मित्रांनो तुम्हाला. सदर विद्यावेतन लाभार्थ्याचे थेट बँक खात्यात डी बी टी जमा करण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो तुमच्या आधारमध्ये जी बँक बँक लिंक आहे त्याच बँकेत तुमचे डायरेक्ट पैसे ट्रान्सफर करण्यात येणार आहे D B T through. Okay, ही सुद्धा लक्षात ठेवा, तुमच्या आधारमध्ये बँक लिंक खूप गरजेचं आहे. आम्ही पाठीमागचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्या आधारमध्ये कोणती बँक लिंक आहे तो आपल्याला दोन मिनिटात एका मिनिटात आपल्या मोबाईलवरून कळून जाते. ओके, आस्थापना उद्योजकासाठी पात्रता. ओके, आता ह्याच्यासाठी मित्रांनो पात्र कोण राहणार आहे? आस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्यातील कार्यरत असावा. ओके, आस्थापना उद्योजकाने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व मान न्यायविनीता विभागाच्या रोजगार डॉट महासोय डॉट जी ओ व्ही dot या संकेतस्थळी नोंदणी केलेली असावी. ओके, आस्थापना उद्योजक स्थापना किमान तीन वर्ष पूर्वीचे असावे. तुमचा जी व्यवसाय मित्रांनो तीन ती तीन वर्षापूर्वीचा असावा. Okay, E P F, E S I C, G S T, certificate of inspections, D P I T व उद्योग आधार आधाराची नोंदणी केली असावी. म्हणजे जर तुम्ही मित्रांनो ह्याच्यावर जर मित्रांनो तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर ही मित्रांनो तुम्हाला कागद महत्त्वपूर्ण आहे. जर ही कागद नसतील तर तुमच्यापाशी तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. जर व्यवसाय करत असाल तर आधार उद्योग आधारची एक तुमच्यापाशी सर्टिफिकेट असणं खूप गरजेचं आहे. ओके, आता उमेदवाराची पात्रता कशी राहणार आहे मित्रांनो? उमेदवाराचे किमान वय अठरा व कमाल वय पस्तीस वर्षे असावे लागणार आहे. लाडक्या भाऊमध्ये फक्त मित्रांनो अठरा ते पस्तीस वयोगटातील विद्यार्थी किंवा पुरुष या योजनेसाठी लाभ घेऊ शकतो. ओके, आता उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवीधर, पदवीयुक्त असावी असावी लागणार आहे मित्रांनो. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा लागणार आहे मित्रांनो. उमेदवाराचे आधार नोंदणी असावी लागणार आहे मित्रांनो. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे लागणार आहे मित्रांनो.
बँक खाते आधारशी संलग्न मित्रांनो मित्रांनो तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे. आता शासनाचे कोणतेही तुम्हाला जर पैसे प्राप्त करायचे असतील मित्रांनो स्कीमचे, तर तुम्हाला तुमच्या आधारमध्ये जी बँक लिंक बँक लिंक आहे ते डायरेक्ट तुमच्या डी बी टी थ्रू तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. मग तो कोणतीही बँक असो किंवा बँक इनॅक्टिव्ह असेल तर तो पैसेसुद्धा येणार नाही तुम्हाला. ओके, हे लक्षात ठेवा. उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाचा रोजगार डॉट महासोय डॉट जी ओ व्ही dot या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. ओके, आता शैक्षणिक अर्हतेप्रमाणे विद्यावेतनाचे विवरण खालीलप्रमाणे असेल. आता मित्रांनो, जर तुमच्यापाशी जर बारावी झालेली असेल मित्रांनो आणि तुम्ही कोणता जर व्यवसाय करत असाल तर तुम्हाला सहा हजार रुपये प्रतिमाह मिळणार आहे, ती फक्त सहा महिन्यासाठी. ओके, I T I आणि पदविका विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो आठ हजार रुपये मिळणार आहे आणि पदवीधर आणि पदवीयुक्तर त्यांना दहा हजार रुपये मिळणार आहे. ओके, आता मित्रांनो जर तुम्हाला ह्याच्यामध्ये काही जर प्रॉब्लेम येत असेल, काही जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही खाली दिलेल्या संपर्कवर तुम्ही कॉल करू शकतात. ओके, संपर्क अधिक माहितीसाठी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अथवा हेल्पलाईन क्रमांक अठरा डबल झिरो एकशे वीस ऐंशी चाळीस वर संपर्क साधावा. ओके, आता मित्रांनो हे तुम्हाला हेल्पलाईन नंबर पण सुद्धा भेटलेले आहे. तुम्हाला जर काही डाऊट येत असेल तर तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकतात आणि विचारू शकतात की आम्ही या योजनेसाठी लाभ घेऊ शकतात का नाही. ओके, आता एवढी माहिती मित्रांनो मी तुम्हाला संपूर्ण माहिती एकदम व्यवस्थितपणे समजून सांगितलेली आहे. तरीही तुम्हाला काही जर अडचण येत असेल तर मला कमेंट करा, मी कमेंटमध्ये तुमचं रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. ओके, आजच्यासाठी मित्रांनो इतकाच. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.